विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचे रणसंग्राम या ठिकाणी फुंकले गेले आहे. त्या अनुषंगानेच आज बोरगाव गावातील ग्राउंड रिपोर्ट आपण घेतोय. बोरगाव गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण असावा हा आपण या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी बोरगावमध्ये विकासास का विकास कामे काही केलेत का, किंवा बोरगाव गावातील जनतेची आमदार म्हणून पसंती कोणाला, अशा अनेक विषयावरती आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया बोरगाव गावातील जनतेचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय नाव काय?
बाबुराव भगवान कोळी.
काय होईल माढा मतदारसंघात?
माढा मतदारसंघात अ, आता त्या शिंदे साहेबाचं चांगलं काम आहे. शिंदे म्हणजे एकनाथ शिंदे.
बरं.
आणि त्यांनी चांगल्या योजना आणले ते. आणि अजितदादांनी लाडकी बहीण योजना आणली, म्हणजे मुख्यमंत्र्यांनीच आणली.
बरं.
तर अ, त्याचा सर्वसामान्य महिलांना चांगला फायदा झालेला आहे. आणि त्यामुळं जी मोदी साहेबांना मानतात आणि लाडक्या बहिणीमुळं जी मोदी साहेबाच्या विचाराचा आहे तो आमदार निवडून येईल.
बबनदादाच काय?
बबनदादांनी चांगलं काम केलं या, चांगला विकास केला आहे.
हां.
परंतु ते आता अपक्ष म्हणून उभे राहिलेत.
अच्छा.
आणि बबनदादा चांगला माणूस आहे, त्यांनी चांगले काम केलं आहे. परंतु ते लाडक्या बहिणीच्या स्कीममुळे लोकांना वाटतं की मोदी साहेबांचा माणूस या मतदारसंघात हां
ठीक आहे. लाडकी बहीण योजना आणली, मान्य आहे. लाडक्या बहिणीमुळं महिलांना पैसे मिळाले, सगळं झालं.
हा हा
जनता महागाई वाढली म्हणते लाडकी बहीण योजना आल्यापासून.
हा, महागाई वाढली हे तर खरं आहे, पण अं, असं इतकं पैसे फुकट कोण दिलं नाही ते.
किराणा किराणामध्ये वाढ झाली भरपूर, वा महागाईमध्ये भरपूर वाढ झाली, त्याच्याबद्दल काय सांगचाल का?
नाही नाही, महागाई वाढली हे मान्य आहे, पण हे चढ उतार होतच राहत असतो.
बरं.
महागाईचा चढ उतार हा नेहमीच. आजचा ही काय आजची महागाई नाही, काय ती आयात निर्यात धोरण असतं, त्यामुळं त्याचं काय ती महागाईवर परिणाम होतो. आपलं घरगुती अं, बाजारपेठेतला माल आल्यावर महागाई कमी होईल.
आमदार म्हणून कोणाला पसंत द्याल?
आमदार म्हणून अं, मोदी साहेबाच्या विचाराचा माणूस यावा असं आमचं म्हणणं आहे.
कोण मोदी साहेब?
आता आमच्या मनात तर तसे बबनदादाच होते, परंतु ते युतीतर्फे उभं राहिले नाहीत.
बर.
त्यामुळं आम्ही आता युतीतर्फे जे उभं राहणार आहेत त्यांना मतदान करणार.
युतीतर्फे असणाऱ्या मा उमेदवाराला मतदान करू.
हा, युतीतर्फे असणाऱ्या उमेदवाराला मतदान करणार.
मला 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 नाही जमायचं, मला नाही.
काही सुद्धा नको मला ऐकाय.
माढा मतदारसंघामध्ये सध्या तिरंगी लढत आहे.
होय.
एक अपक्ष आहेत, दोन अ, पक्षातून उमेदवार उभा आहेत. काय होईल माढ्याचा आमदार म्हणून कोणाला पसंती असेल?
माढ्याचा आमदार रणजित शिंदे येईल.
रणजित शिंदे.
हां, का नाही?
नाही, ते अ, तुम्ही सांगायचं कोणाला पसंती आहे तुमची ती.
आमची पसंती तर अभिजित पाटलाला आहे.
अभिजित पाटील.
हं.
बबनदादांनी काय आमदार असताना बोरगावमध्ये काय विकास काम?
काय कायच केलं नाही बबनदादांनी बोरगावात.
की ह्या पाच वर्षात त्या पाच वर्षाला देऊ.
आलाच नाही, ओळख बी नाही त्याची आपली. <laughs>
मग अ, कोणाला होईल मतदान?
आता पाच वर्षांनी देणार की.
मतदान होईल की अभिजित पाटलाला.
अभिजित पाटील. कोण होईल माढ्याचा आमदार?
माढ्याचा आमदार आम्ही भाजपला मत देणार. आम्हाला त्यांनी पैसे देते ती.
बोला की आता आहे काय माहीत तेवढ्या नको म्हणतोय.
काय भाजपवाल्याकडे कोण असेल त्याला आम्ही मत देणार.
काय म्हणायचं?
भाजपला का हो?
हां.
भाजप कसं कसं काय?
का आम्हाला पैसे देते ती आपल्या खर्चाला हे करायला, पोरं देत नाही नाही ती, मग आपली ही देते ती ना आम्हाला. बा ती बहिणी बहिणीचे पैसे देते ती अजून.
लाडक्या बहिणीचा त्याच्यामुळे मतदान.
हां. मतदान आम्ही भाजपवाल्याला देणार, घड्याळवाल्यालाच.
बरं, ठीक आहे.
हां.
काय होईल माढा मतदारसंघामध्ये?
काय ऐकाय येत नाही मला.
ऐकायला येतं ना?
काय काय?
सध्या माढा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. एक अपक्ष उमेदवार, दोन पक्षात उमेदवार आहेत. माढा मतदारसंघातील आमदार म्हणून कोणाला पसंती असेल?
रणजित भैया शिंदे यांना.
रणजित भैया.
हम्म.
रणजित भैया आमदार म्हणून काय कसं आहे, म्हणजे काय त्याच्या पाठीमागे?
अ, कारण अ, मागील तीस वर्ष त्यांचे वडील बबनदादा आमदार होते. त्यांनी चांगली विकास कामे केलेली आहेत या भागात. शेतकऱ्यांच्या ऊसाला नेहमी चढता दर दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, अ, गे गेले की कामच होणार. तिथं काय वशिलेची गरज नाही, कुठल्या पुढाऱ्याची गरज नाही, कोणी का जाणार त्याचं काम अ, केलं जातं. म्हणजे मला स्वतः अनुभव आहे त्या गोष्टीचा.
बोरगावमध्ये काय विकास काम आहे का बबनदादा?
बोरगावमध्ये सुद्धा विकास कामं केलेली आहेत. आता ते ग्रामपंचायतीलाच माहिती आहे. आम्ही ल-
ओरडतंय गाव जरा विकास काम नाही तर म्हणून दादा.
नाही नाही, विकास अ, काम आहेच की हो का, हे पुढलं सभा मंडप सुद्धा बबनदादा या आमदार निधीतूनच झालेला आहे.
होय का?
अ, समजा माग अ, मागणी का केली तर निधी देतात देतातच ते. आता आपल्या शेजारील गाव शिरपूर आहे, त्या शिरपूर गावात अ, जवळपास अडतीस कोटी रुपये निधी बबनदादाने दिलेला आहे.
हां.
अ, दुसरं जांभूड गाव घ्या, तिथं सुद्धा भरपूर निधी दादाने दिलेला आहे. या विकासाच्या जोरावर दादा येतील असं वाटतंय.
काय सफरचंद तुतारी वाजणार नाही का?
येईल की. हा. नाही, दादाचं काम आहे ना तीस वर्षाचं.
हा, इकडं उसाला पस्तीसशे रुपये भाव दिला की आबाने.
आ, दिलं तर मग अजून हातात आहे का?
काय घोषित केलाय म्हणजे येईलच की.
हा, आ, बोलायला काय कोण बी बोलतंय की. मी म्हणतो बाबल्याला हात दहा हजार देतो आता.
मग काय काय होईल तुमची पसंत?
सफरचंद येईल, पण अं, लय म्हणजे तुळशीची लढत होणार आहे. घड्याळ बी भरपूर मतं खाईल लाडक्या बहिणीमुळं, पण आमचा विश्वास आहे सफरचंद शंभर टक्के येईल. पाच हजारानं दोन हजारानं का होईना, पण सफरचंद येईल.
लाडक्या बहिणीचा काय अं, होईल काय फायदा?
ओ जाणवणार की जाणवणार, शंभर टक्के जाणवणार, <coughs> शंभर टक्के जाणवणार लाडक्या बहिणी.
ठीक आहे. काय होईल माढा मतदारसंघाचा आमदार म्हणून कोणाला नियुक्त पसंत द्यायचा?
अभिजित पाटील.
अभिजित दादा का आबाचा काय आबाला उमेदवार
आबा आबा ओनली आबा. आबाची काम आहे ते. आबा सर्वसामान्यांपाशी भेटाय येतंय, गाठी भेटी घेतंय, लगेच काय अडचणी आहेत काय मग सांगा म्हणतंय, लगेच दूर करतो.
घड्याळाचं काय होईल का इथं?
गाठ्याळाच काय नाही. ओनली आबा.
बबन दादा
बबन दादाच काय नाही, ओनली आबा.
आबा फक्त.
आबा.
काय होईल माढा मतदारसंघामध्ये कोण आमदार म्हणून पसंती कोणाला द्याचाल?
माढा मतदारसंघामध्ये जे मोहिते पाटील म्हणतात ते आमदार होणार शंभर टक्के.
मोहिते पाटील ते सांगता सांगतील ते आमदार.
ते आमदार फिक्समध्ये होणार. अभिजित पाटील शंभर टक्के आमदार होणार, कारण की तीस वर्षात बबनदादांनी काय कामच केली नाही. ती तिकडल्या त्यांच्या अष्ट्याहत्तर गावामध्ये त्यांनी एक साधं मोठं हॉस्पिटल बांधू शकले नाही ती, किंवा मोठं इंजिनिअरिंग कॉलेज बांधू शकले नाही ती. तीस वर्षात त्यांनी काही काम केलं नाही, फक्त सहा का साखर कारखाने करण्यापेक्षा दुसरं लोकांचा विकास अजिबात काही सुद्धा नाही.
ऊस न्यायला माहिती इकडल्या भागात लोकांचा.
ऊस कुठला न्यायला, काटा मारून ऊस न्यायला. ती म्हणते बा अभिजित पाटील जसं म्हणतंय की बाबा बाहेरनं तुम्ही काटा वजन करून आणा, तसं ती म्हणते का एकदा सुद्धा अजून म्हण म्हणलं का तर ती बाहेरनं तुम्ही काटा अं, वजन करून आणा म्हणून ऊस एक सो शब्द सुद्धा काढला. जे वजन करून जाते तर परत ऊ- ऊस बी घेत नाही त्याने, ट्रॅक्टर बी घेत नाही ती.
बोरगावमध्ये काय त्यांनी निधी वगैरे दिलाय का आमदारकीमधनं
काय सुद्धा निधी नाही. दा- मला वाटतं, मला असं कळतंय तसं तीस वर्षात फक्त एक पाच ते दहा लाखाचा निधी दिलाय. तीस वर्षात तीस वर्षात फक्त पाच ते दहा लाखाचा निधी दिलाय, ते बी असा जो अं, दिलाय.
रस्त्यासाठी, पाण्यासाठी?
रस्त्यासाठी काय नाही, रस्त्यासाठी नाही, रस्त्यासाठी दिलाय आणि ते म मंदिराला फक्त अं, सभा मंडप केले तेवढंच दिलं. दुसरं काही सुद्धा आतापर्यंत तीस वर्षात काय ब- दिला नाही निधी.
किती टक्के होईल बोरगावमधनं आबाला
बोरगावमधनं आबांना जवळजवळ सत्तर टक्के मतदान होईल.
आबाना
हो, अभिजित पाटलांना ब जवळजवळ सत्तर टक्के मतदान होईल.
घड्याळ चालव का?
घड्याळ नाही चालणार, घड्याळ थोडंफार चालेल, एक दहा दहा पंधरा वीस टक्के चालेल, अं, बाकी सत्तर टक्के आबा चालतील.
त्यांनी तर भरपूर विकास कामं केले ते या
कोणी विकास काम केली ती?
घड्याळाच्या लाडकी बहीण योजना आणली, त्यानंतर शेतकऱ्यांना पैसे दिले ते या.
कोणी? लाडकी बहीण कुठं इथं म्हणा त्याला डबा सोळाशे रुपयाला होता, एकवीसशे रुपयाला डबा झाला. आणि कुठली लाडकी बहीण आणली आणि काय आली? सगळं दर वाढलेत सगळं, आता पेट्रोल डिझेल वाढले, सगळं वाढले ते. आणि कुठली लाडकी बहीण आणि काय आणली?
काय
हाय लेडीज सगळ्या घरच्या वरडायला लागले त्या, दीड हजार देऊन काय करायचंय?
काय पसंती कोणाला आमदार?
आमदार अभिजित आबा पाटील.
काय होईल माढा मतदारसंघामध्ये कोणाला पसंती
मिनल साठे यांना पसंती.
आहे?
हम्म.
का हो?
कारण हिंदुत्वाच्या विचारावर आम्ही चालणारी माणसं, आम्ही हिंदुत्वाच्या बाजूने जाणार. पवार साहेबांनी आजपर्यंत कधी हिंदूंची बाजू घेतली नाही, त्यामुळे आम्ही पवार साहेबांना कधीच मतदान करू शकणार नाही उभ्या आयुष्यात, जन्माला आहे तोपर्यंत नाही. कारण का पवार साहेबांनी कधीच हिंदूंना कधी तुच्छ वागणूक दिलेली आहे पवार साहेबांनी काय, त्यामुळे आम्ही हिंदूंच्या बाजूने जाऊन आम्ही मिनलताई साठ्यांना मतदान करणार, मतदान करणार.
तेवढ्या एका एका मुद्द्यावरच आपण मतदान करणार.
आमच्या राम मंदिराचा मुद्दा बी जे पी केला, त्यामुळे आम्ही बी जे पीच्या बाजूने जाणार.
ठीक.
तालुक्यातलाच माणूस करायचा आमदार.
कुठला आहे गाव?
कोणल्या?
तोंडले.
हा.
कोण होईल मतदारसंघ आमदार म्हणून कोणाला पसंती देतात?
आम्ही मोहिते पाटला सीट असेल तिथे जाणार.
मोहिते पाटील.
हम्म.
म्हणजे मोहिते पाटील सांगतात त्या ठिकाणी, मोहिते पाटील सांगतात तिकडं
हा.
तर लागलेली आहे आता. तर बोरगावमधून आपण अं, माढ्याचा आमदार म्हणून कुणाला पसंती देतात?
बोरगावमधून बघा आता ह्याच्या अगोदर बे मोहिते पाटील उभा राहिले होते. भैया साहेबांना बोरगावमधनं भरपूर लीड गेलेला आहे आणि भैयासाहेब ह्या तालुक्यामधनं, या मा माढा मतदारसंघातनं भैयासाहेबांचा, धैर्यशील मोहिते पाटलांचा तुफान मता मतानं विजय झालेला आहे. आणि ह्याच्यानंतर आता साहेब ज्यांना उमेदवारी देतील देतील त्यांनाच आम्ही मतदान करणार. आता सध्या तर साहेबांनी अभिजितभाई अभिजित पाटलांना उमेदवारी दिलेली आहे, तर आम्ही तर तुतारीला मतदान करणार आहे. आम्ही पहिल्यापासनं बोरगावमधनं बघा तुतारी ऐंशी टक्के चालणार.
किती चालेल तुतारी किती टक्के होईल बोरगावमध्ये? ऐंशी टक्के.
हा, ऐंशी टक्के तुतारी चालणार.
त्याचं काय काम आहे बाबा दादाचं या ठिकाणी काय काम?
काय काम आहे तेव्हा कोणाचं? ह्याच्या आधी जी सरकार आली, ज्यांना आम्ही मतदान केलं, ज्यांना घड्याळाला मतदान आम्ही केलं ह्याच्या अगोदर, ती सगळी मग तिकडे जाऊन बसली लोक. म्हणजे हां, आमची पसंती होती पवार साहेब गटाला आम्ही मतदान केलं होतं ह्याच्या अगोदर अगोदर बी.
तुमची पसंती आमदार म्हणून
आणि जी मतदान मधनंच फुटून जाऊन तिकडे जाऊन मिळाली, साहेबामुळं सगळ्यांचं अस्तित्व होतं इथं. हां, साहेबांमुळं अस्तित्व सगळ्यांचं होतं. ती मधनंच आमच्या मताला काय किंमत आहे का नाही? मतदार म्हणून आमच्या मताला काय किंमत आहे का नाही? हां, आम्ही सा साहेब गटाला मतदान केलं, मग तुम्ही मनानंच सगळे कारभार करताय मधनंच. ह्याचं ह्याची जबाबदारी कोण घेणार?
आता कोण असावा माढ्याचा आमदार म्हणून?
माढ्याचा आमदार म्हणून आता बघा अभिजित आबा शंभर टक्के लागते सीट.
अभिजित आबा.
हां, अभिजित आबाचं सीट शंभर टक्के लागणार आहे. आणि काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे ही. हां.
काय होईल माढा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कुणाला पसंती असाल?
अभिजित आबा.
अभिजित आबा.
हा.
बबनदादा आमदार असताना या बोरगावमध्ये काय विकास काम त्यांचं आहे का?
काय नाही, काय नाही, काय नाही, काहीही नाही.
म्हणजे वन वे कोण आबा चालणार?
आबा चालणार वन वे.
काय होईल बोरगावमध्ये?
बोरगावमध्ये लगा अभिजित आबा जास्त मतं पडतील.
अभिजित दाबा.
अभिजित आबाला मिनसाठ्याला मत आहेत बरं का थोडी, असं म्हणू नका.
हा
प्युअर भाजपचे लोक आहेत ना, मिनसाठ्याला मतं पडणार. आता आम्हीच आहे भाजपचं प्युअर.
बर,
हां, आम्ही पक्ष बघतो, पुढचा माणूस बघत नाही आम्ही.
काय चालेल मग जास्त बोरगावमध्ये?
तुतारी तुतारी चालणार.
तो तरी चालेल. बबन दादाच काय कार्य आहे का इथं?
बबन दादाचं काय, आमच्या गलीत दिले बा मंदिर, महादेव मंदिर केले, नाही म्हणता येत नाही, केले थोडंफार.
हा, पडतील काय मत मंदिरावर ते?
आहे ती मतं त्यांची सुद्धा.
होय, किती झालं बोरगावमधनं?
त्रिपेश्वर तिघाला तिघाला मतं पडणार, तिघाला आहे असं होणार आहे.
होय, जास्त वन वे काय चालेल इथं?
तुतारी तुतारी चालू जास्त.
तरी चालेल.
हम्म, हम्म, हम्म.
मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोणाला पसंती?
आमदार म्हणून आपल्याला पसंत आहे अभिजित पाटलाला.
अभिजित पाटील.
हां, कारण माळेवाडी, बोरगाव माळेवाडी.
कुठला आहे गाव आपलं? माळेवाडी बोरगाव.
हां, पांढरे, चांगदेव पांढरे.
बर,
हां, कारण का ती माणूस जरा समजी गोरगरीब वर्गाचा झटणारा माणूस आहे ती. कारण त्याला जशी कणव येईल शेतकऱ्याची किंवा कोणाची, तशी बाकी एवढी कणव नाही कोणाला.
बबन दादाच काय
बबनदादाच काय आता ते त्यांना निवडून दिलंच की दोन चार वेळा.
माळेवाडीसाठी काय विकास केला का तिकडं?
तिकडं काय सुद्धा केलं नाही बबनदादानं. मा काय सुद्धा काय केलं आपल्या माळेवाड्याला बबनदादानं? काय सुद्धा केलं नाही आमच्यात.
काय ह्या वेळेस आता पसंती तुमची कोणाला आहे?
आता अभिजित पाटलाला यंदा द्यावं म्हणलं निवडून.
त्या लाडक्या बहिणी या माध्यमातून पुन्हा पी एम किसान यातनं यानं पण पैसे भरपूर वाटले,
भरपूर वाटलं ते त्यांनी बी, पण ते त्यांनी पैसे आपल्याला भरपूर दिले, गोरगरीब आहे त्यानं सहाय्य केली त्या लोकांनी, त्यानं फरक पडणार की.
जाईल का? बर, त्याचा काय फरक पडेल काय? होय, महिलांची मत जातील.
शं महिलाचं मत सगळं शंभर टक्के लाडक्या बहिणीचं मत जाणार त्यांना. कारण का आज पुत्र सख्या बापाने सुद्धा त्यांना दहा रुपये दिले नाहीत जत्राला, दवाखान्याला, कुठं कशाला म्हणा सणासुदीला. त्या माणसाने आज त्यांना दीड दीड हजार रुपये देऊन, सात सात हजार रुपये देऊन आज पतोर त्यांचं हा महागाई वाढणारच की.
महागाई पण लय वाढवली म्हणते.
आता इकडं पैसे वाढले का महागाई वाढणारच की, इकडलं महागाई वाढणारच की.
तुमची पसंती आमदार म्हणून मग कोणाला?
आता आम्ही तर म्हणलोय आता अभिजित पाटलाला म्हणल्यावर मग.
अभिजित पाटील. काय होईल माढ्यामध्ये?
माढ्यामध्ये अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
अभिजित पाटील, कारण नवीन अं, नेतृत्व त्याचं आहे आणि लोकांना थोडंसं त्यानं आम्ही दाखवले हे जे आता आमच्या शेतकऱ्याला तर दाखवले साडेतीन हजार रुपये ऊसाला दर देऊ, ह्याने एकतीसशे देऊ म्हणले, पण ह्याने अठ्ठावीसशे सुद्धा केला नाही ह्याने, त्यामुळे ह्याचं मतदान वाढेल चांगलं अभिजित पाटलाचं.
बर, ते उसाला साडेतीन हजार रुपये दर दिला.
हो.
मतदानामुळे कौल कोणाला?
हां,
आमदार म्हणून पसंती कोणाला? म्हणजे
अभिजित पाटील, अभिजित पाटील.
मतदारसंघामधनं आमदार म्हणून कोणाला पसंती द्यायचा?
हे म- आपले भाजपचे हे साठे.
भाजप.
हा, भाजप म्हणजे घड्याळचे, अजितदादा घड्याळ.
का हो, भाजपचीच पसंती का?
कारण का ते पैसे देते वरलूच गोरगरिबांना. घरकुल माझं दिलंय, मला घरकुल दिलं.
बर.
एक दोन हप्ता राहिले ते माझं अजून, ते आता इलेक्शन झाल्यावर देतो म्हणले ते.
तुमची पसंती?
हा, भाजपलाच.
भाजप. आत्ताच आपण अ, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा माढा मतदारसंघातील बोरगाव गावचा गाव ग्राउंड रिपोर्ट घेतला. त्यासाठी शांतीलाल रेडे, बोरगाव.